तसं म्हटलं तर शेवयांची खीर आपण कधीही बनवून खात असतो, पण बनवण्याच्या पद्धती अगदी वेगवेगळ्या असतात. प्रत्येकाची पद्धत सारखी असते असं नसतं. तर आज आपण अगदी दुधामध्ये दाटसर अशी शेवयांची खीर झटपट अशी आपण दहा मिनिटामध्ये सुद्धा बनवून तयार होते. तर अशी खीर आपण बनवून घेणार आहे. सणासुदीला किंवा घरी कोणी पाहुणे आले तरच आपण ही खीर बनवत असतो. तर चला पटकन रेसिपीला वळूया. साखर घेतलेली आहे, ड्रायफ्रूट घेतलेले, त्यानंतर ना चारोळे घेतलेले, शेवई घेतलेली, तूप लागणार आहे, दूध लागणार आहे, विलायची पावडर लागणार आहे. असे पदार्थ आपल्याला साधारणतः साधी खीर बनवण्यासाठी आपण वापरत असतो. आता शेव शेव खुर्मा वगैरे हे बनवण्याची पद्धत जरासा वेगळी आहे. तर इथे तूप घालून घेतलेले आहे. तुपामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे, चारोळे मात्र आवर्जून यामध्ये घालायचं. चारोळ्यांमुळे काय होतं, खीर दिसायला खूप छान दिसते आणि खाताना दाताखाली आले ना की त्यांची चवसुद्धा वेगळी असते. ड्रायफ्रूट भाजून घेतलं, त्यामध्ये आपल्याला शेवई भाजून घ्यायची. आता ही मी भाजलेली शेवई घेतलेली आहे, त्यामुळे अगदी फक्त काही सेकंद भाजली तरी चालेल. पण जर तुम्ही न भाजता कच्ची शेव अशी जी पांढरी असते ती जर तुम्ही घेत असाल तर अगदी हा कलर येईपर्यंत शेवई तुम्हाला तुपामध्ये भाजावा लागणार आहे. शेवई चांगली भाजून घेतली की दूधच घालायचं यामध्ये, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेवईची खीर करताना शक्यतो म्हशीचं दूध वापरायचं, कारण म्हशीच्या दुधामध्ये फॅट खूप असते त्या आणि घट आणि दूध घातलं की एक उकळी घ्यायची. उकळी आली ना त्यामध्ये विलायची पावडर, साखर तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घालून घ्यायची. किती गोड पाहिजे त्यानुसार साखरेचं प्रमाण तुम्ही जे कमी जास्त करू शकता. दूधसुद्धा तुम्ही किती लोकांसाठी बनवताय त्या तेवढ्या प्रमाणात दूध तुम्ही घालू शकता. आणि खीर ना चांगली शिजून द्यायची, जरासं दूध पण आटून द्यायचं, म्हणजे तिला छान असा खव्याची पण टेस्ट येते, बासुंदीची टेस्ट येते आणि खीरसुद्धा खायला खूप छान लागते. तर बघू शकता छान अशी घट्टसर आपली पांढरं शुभ्र शेवयांची खीर इथे बनवून तयार झाली.